सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करावी का नाही अशी दुविधा मनस्थिती मात्र गुंतवणूकदारांची झाली आहे. कारण की काही वेळेस सोनं आणि चांदी अचानक वाढतं आणि अचानक कमी देखील होतं. त्यामुळे मात्र दुविधा मनस्थिती गुंतवणूकदारांची झाली आहे. काल पुन्हा एकदा मात्र असंच काही घडलं. गेल्या आठवड्यात चांदीच्या दरात आठ हजार रुपयाची घसरण झाली, तर सोन्याचे दर देखील घसरले आहेत. सोन्याच्या एका तोळ्या तोळ्याच्या दरामध्ये सोळाशे अठ्ठेचाळीस रुपयाची घसरण पाहायला भेटली. सोन्या आणि चांदीच्या दरात गेल्या आठवड्यात घसरण पाहायला मिळत असून मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर पाच डिसेंबरच्या एक्सपायरीच्या वा वायद्याचे चोवीस कॅरेट सोन्याचे एक लाख बत्तीस हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपयाच्या तुलनेत आठ हजार नऊ रुपयांनी घसरले आहेत. शुक्रवारी सोन्याच्या एक तोळ्याचा दर हा एक लाख चोवीस हजार एकशे पंच्याण्णव रुपयावर आहे. तर देशांतर्गत बाजारात या आठवड्यात सोन्याचे दर देखील घसरले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात सो सोन्यामध्ये आणि चांदीमध्ये गुंतवणूक करावी का नाही असा प्रश्न मात्र आता सर्वसामान्य गुंतवणूकदारांना पडला आहे.